विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 29 जुलै आणि आजच्या दिवसापर्यंतच्या जेवढेही प्रश्न तयार होऊ शकतात त्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील महिलांसाठी डॅश रिक्षा ही योजना सुरू करण्यात आली. तर याचं योग्य उत्तर आहे पिंक ॲटो म्हणजेच पिंक रिक्षा ही योजना सुरू करण्यात आली. तर लक्षात घ्या, पिंक ऑटो रिक्षामध्ये महिला चालक असतील आणि प्रवासी देखील महिलाच असतील, ज्यामुळे महिलांना रोजगार मिळेल. ही एक अनोखी योजना महाराष्ट्र राज्य सरकारने चालू केली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, जुलै 2025पर्यंत रेल कनेक्टिव्हिटी अंतर्गत येणाऱ्या ईशान्य प्रदेशातील चौथे राजधानी शहर कोणते असेल? तर कोणतं विचारलं आहे? ईशान्य प्रदेशामधील चौथं राजधानी शहर विद्यार्थी मित्रांनो विचारलं आहे आणि कधीपर्यंत? तर जुलै 2025पर्यंत. तर लक्षात घ्या, याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे एजवाल हे विद्यार्थी मित्रांनो चौथं राजधानी शहर असणार आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 3, कोणत्या राज्य सरकारने उपवन योजना आणि वारसा वृक्ष दत्तक योजना सुरू केली? तर याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्याने ही विद्यार्थी मित्रांनो योजना सुरू केली आहे. तर ही योजना सुरू करण्याचा महत्त्वाचा उद्देश काय आहे? तर राज्यभरात हिरवळ वाढवण्यासाठी आणि राज्यात हरित कवर वाढवण्याच्या आणि भूजल पातळी सुधारण्याच्या प्रयत्नात UP Uttar Pradesh सरकारने राज्यभर उपवन योजना आणि हेरिटेज ट्री अडॉप्शन स्कीम या दोन योजना लागू केल्या आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 4, 2024च्या अर्थसंकल्पात विष्णुपद मंदिर कॉरिडॉरची घोषणा कोणत्या राज्यात करण्यात आली आहे? तर ही जी घोषणा आहे ती बिहार राज्यात करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? तर MCAचे नवीन अध्यक्ष असणार आहेत अजिंक्य नाईक आणि याआधीचे जे अध्यक्ष होते ते होते आशिष शेलार. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कारण की तुमच्या एक लाईकने आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच नवीन नवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर लगेचच लाईक करा. पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या अंतराळ मोहिमेसाठी इस्रो इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनला जागतिक अंतराळ पुरस्कार 2024 दिला जाणार आहे? तर ही जी मोहीम आहे ती आहे चंद्रयान 3 मोहीम. तर लक्षात घ्या, अचूक सॉफ्ट लँडिंग क्षमता प्रदर्शित करण्यात आणि भारताच्या अंतराळ संशोधन महत्त्वाकांक्षा पुढे नेण्यात यश प्राप्त केल्यामुळे इस्रोला हा पुरस्कार मिळणार आहे. स्थापना कधी झाली इस्रोची? 15 ऑगस्ट 1969ला. याचं जे मुख्यालय आहे ते बेंगलोर या ठिकाणी आणि अध्यक्ष जे आहेत ते आहेत डॉक्टर एस सोमनाथ. पुढील क्वेश्चन आहे, डॅडॅशचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पूर्वोदय योजना जाहीर करण्यात आली आहे.
तर लक्षात घ्या, ही जी योजना आहे ती पूर्वेकडील जो प्रदेश आहे त्यांचा विकास करण्याकरिता विद्यार्थी मित्रांनो जाहीर करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 8, अलीकडेच कोणत्या IIT संस्थेने सुपर ज्युपिटर, इथं IIT पाहिजे, IIT संस्थेने सुपर ज्युपिटर ग्रहाचा शोध लावला? तर याचं योग्य उत्तर आहे IIT Kanpur. लक्षात घ्या, प्रोफेसर प्रशांत पाठकच्या टीमने या ग्रहाचा शोध लावला आहे. आपल्या सौरमालेतील गुरुपेक्षा हा ग्रह 6 पट मोठा आहे. याला सुपर ज्युपिटर असं नाव देण्यात आलं. हा ग्रह आपल्या ताऱ्याची परिक्रमा 200 वर्षात पूर्ण करतो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 9, खान क्वेस्ट या बहुराष्ट्रीय लष्करी सरावाचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर याचं जे आयोजन आहे ते मंगोलिया या देशात करण्यात येत आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, अधिकची माहिती, हा सराव 27 जुलै ते 9 ऑगस्ट 2024 या कालावधीत मंगोलियातील उलान बाटार येथे होणार आहे. हा सराव जगभरातील लष्करी दलांना एकत्र आणून त्यांची शांतता राखण्याची क्षमता वाढवतो. एक्झरसाइज खान क्वेस्टची मागील आवृत्ती मंगोलियामध्ये 19 जून ते 2 जुलै 2023 या कालावधीत आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉल हे कोणत्या नवीन नावाने ओळखले जाणार आहे? तर हा जो दरबार हॉल आहे तो गणतंत्र मंडप या नावाने ओळखला जाणार आहे. लक्षात घ्या, यासहच अशोक हॉलचे नाव बदलून अशोक मंडप असे करण्यात आले. यापूर्वीच राष्ट्रपती भवनातील मुघल गार्डनचे नामकरण करून अमृत उद्यान असे करण्यात आले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण 10 प्रश्न बघितले आहेत. आपल्याला चालू घडामोडी MCQ जर पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकता. जानेवारी ते डिसेंबर 2023 3000 प्रश्न आहेत, प्राइस आहे 99. जानेवारी ते जून 2024 2000 प्रश्न आहेत, प्राइस आहे 49. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करून द्या. तसेच तुम्ही मटेरियल घेतल्यानंतर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो गुगल ड्राईव्ह ॲक्सेस भेटेल. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून कमी वेळात रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. तसेच लक्षात घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचा सराव करत असतो. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.